विद्यार्थ्यांसाठी काहीही दिपक पाटील यांची विशेष मुलाखत. विद्यार्थ्यांच्या विविध समस्या सोडविण्यासाठी प्रयत्न करणार दिपक पाटील. जळगाव जिल्हा अध्यक्ष महाराष्ट्र राज्य स्टुडंट्स असोसिएशनचे दिपक पाटील यांनी विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललेले आहे. त्यांनी वाघोदे ग्रामपंचायतीच्या निधीतील घोटाळे आणि विद्यार्थ्यांच्या व्यायामशाळेच्या प्रकल्पाबाबत काही माहिती समोर आणली आहे. दोन वर्षापूर्वी भूमिपूजन झालेल्या व्यायामशाळेच्या कामाची सुरुवातच झाली नाही, याबाबत पाटील यांनी चिंता व्यक्त केली. दिपक पाटील यांनी सांगितले की विद्यार्थ्यांच्या हितासाठी लवकरच माहितीचा अधिकार अन्वये अर्ज दाखल करणार आहे. तसेच गोरगरीब मुलांची भरतीसाठी तयारी करणे आवश्यक आहे. मुलांना अनेक असुविधा, समस्यांना सामोरे जावे लागत आहे. विद्यार्थ्यांच्या विविध समस्या सोडविण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे ही दिपक पाटील यांनी आवर्जून सांगितले. बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला प्रमुख शुभांगीताई पाटील यांच्याशी चर्चा करताना त्यांनी विश्वास व्यक्त केला की विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक दर्जा सुधारण्यासाठी व विविध भरतीसाठी लागणाऱ्या सुविधांचा पुरवठा करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. त्यांच्या या पुढाकारामुळे अमळनेर तालुक्यातील विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास उंचावला जाईल. खानदेशी रील स्टार हर्षदा महाले या अनेक विद्यार्थ्यांना सोबत घेऊन राज्य अध्यक्षा शुभांगीताई पाटील तसेच जिल्हा अध्यक्ष दिपक पाटील यांच्या नेतृत्वाखाली लवकरच प्रवेश करून जबाबदारी घेणार आहेत.
मी दिपक जगन्नाथ पाटील, वाघोदे येथील धर्मराज अर्जुन पाटील यांच्या वारशाची ऐतिहासिक परंपरा चालवण्यासाठी त्यांचा नातू म्हणून मी शुभांगी पाटलांचा पाठिंबा घेतला असून महाराष्ट्र स्टुडंट असोसिएशनची जळगाव जिल्हा अध्यक्षपदाची जबाबदारी मी घेतलेली असून मी तीन वर्षापासून विद्यार्थ्यांच्या कामासाठी कटिबद्ध आहो आणि त्यांच्या शिष्यवृत्तीचा प्रश्न असेल किंवा त्यांना लागणारे साहित्य असेल, व्यायामशाळेचं त्यात आता वाघोद्याचं प्रकरण मी देखील त्यात उचललेलं आहे. ग्रामपंचायत दोन वर्षापासून झालेला भूमिपूजन सोहळा त्यात व्यायामशाळा देखील त्या ठिकाणी उभारली गेलेली नाही आहे. ते प्रश्न देखील मी असे अनेक प्रश्न घेऊन विद्यार्थ्यांच्या कामासाठी सुरुवात केलेली आहे आणि विद्यार्थ्यांनी ते बघता बघता माझ्या स्टुडंट असोसिएशनकडे वळण्याचा जो पाठिंबा त्यांनी घेतलेला आहे ते महाराष्ट्र स्टुडंट असोसिएशनमध्ये प्रवेश करण्यासाठी कटिबद्ध झालेले आहेत. अनेक विद्यार्थी अमळनेर तालुक्यातले मला कॉल करून सांगतात की दादा, तुमच्या पक्ष तुमच्या स्टुडंट असोसिएशनमध्ये आम्हाला प्रवेश करायचा आहे. विद्यार्थ्यांना देखील आता कुठेतरी विकासाचं काम दिसून आल्यानं ते स्टुडंट असोसिएशनमध्ये प्रवेश करताय आणि शुभांगी ताई यांनी देखील मला समजून घेतलं आणि जबाबदारी दिली. माझं लेटर पॅड स्वतःचं तयार करून शुभांगी पाटलांनी मला सगळ्या कामाची देखभाल देखील दिली. त्यांनी मला आशीर्वाद देखील तेवढेच दिलेत आणि त्यांनी मला मार्गदर्शनही तेवढंच दिलेलं. आणि अनेक पक्षांचं आता राजकीय वर्तुळात खूप मला रोखण्याचं काम देखील चाललेलं आहे, परंतु मी विद्यार्थ्यांकडे बघताना मी थांबण्याचा हा वारसा मी थांबणार नाही, हे मी लक्षात घेऊन पुढे जाणार आहे.
मी हर्षदा नरेंद्र महाले. दीपक पाटील यांनी चांगलं काम केलं असून आम्ही लवकरच त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी सहमत आहोत.
मी मी दीपक जगन्नाथ पाटील, धनगर अर्जुन पाटील यांच्या वारसाची ऐतिहासिक परंपरा चालवण्यासाठी मी कटिबद्ध आहो. मला शुभांगीताईंनी दिलेली जबाबदारी, स्टुडंट असोसिएशनची जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी त्यांनी मला दिलेली आहे. महाराष्ट्र स्टुडंट असोसिएशन ही संघटना आधी कुठेच नाही होती, नावातही देखील नाही होती, परंतु जळगाव जिल्ह्यात मी त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत करत स्टुडंट असोसिएशन ही बघता बघता खूप चांगली पद्धतीचे काम करत असून तिला रोखण्यासाठी अनेक पक्ष देखील त्या ठिकाणी हे झालेले आहेत. रोखण्यासाठी, थांबवण्यासाठी मला हे देखील येत आहेत, परंतु मी विद्यार्थ्यांसाठी एक निर्णय घेतलेला आहे की दीपक तू कुठेतरी थांबायला नको पाहिजे, कारण की राजकीय वर्तुळात आता बघता बघता विद्यार्थ्यांकडे कोणीही लक्ष देत नाही. शैक्षणिक पात्रतेमध्ये बघताना अनेक शाळांमध्ये देखील घोटाळे करण्यात येत आहेत. विद्यार्थ्यांकडून पैसे असतील, फी वाढवून असेल, त्यांच्या शिष्यवृत्तीचा संदर्भ असेल किंवा त्यांना एल सी डॉक्युमेंट न देण्याचा जो अधिकार आहे, पैसे घेऊन त्यांना लाच घेऊन ते डॉक्युमेंट दिले जातात. असे कामासाठी मी रोखण्यासाठी पुढे आलेलो आहे आणि मला शुभांगी पाटलांनी पूर्ण पाठिंबा दिला असून लवकरच मला अनेक पक्षांचे कॉल देखील येत आहेत की दादा तुम्ही पक्ष प्रवेश केला पाहिजे, परंतु मी ते न बघता मी विद्यार्थ्यांसाठी मला पक्ष मी पक्षात प्रवेश केला तर मला कुठेतरी बघताना विरोध विरोधकांच्या कामामुळे मला काम करता येणार नाही, म्हणून मी संघटनेशी जुडून मी विद्यार्थ्यांचं अनेक काम करेल. व्यायामशाळेचा मुद्दा मी त्या ठिकाणी उचललेला आहे. वाघोली ग्रामपंचायतीमध्ये अतिशय सखोल पद्धतीने भूमिपूजन सोहळा आमदार आमदार यांनी केला असून दोन वर्षापासून ती शाळा त्या ठिकाणी बांधली गेली नाही. तो मुद्दा देखील मी त्या ठिकाणी उचललेला आहे. मी विद्यार्थ्यांसाठी थांबणार नाही ही मी त्या ठिकाणी शपथ घेतली आहे.